हे कशाचं द्योतक आहे? ते आमची ताकद दाखवतं. मग आता काय झालं? आता आपण असं का करू शकत नाही? असं कधीपासून झालं? हे फार अलीकडच्या काळात झालं आणि मानसिकतेतून झालं. या आणि याला प्रमुख कारण आणि एकमेव कारण इंग्रजांचं आक्रमण हे आहे की आधीचे आक्रमक त्यांच्याशी धार्मिक वितंडवाद झाले असतील, पण बाजारपेठांवर परिणाम कोणी केला नाही. उलटपक्षी इथल्या बाजारपेठा, तिथलं मेरिट, ते त्याच्यातून मिळणारा फायदा याच्यावर शासकांचं लक्ष राहिलं. बरेचसे कॉम्प्रोमाइजेस त्यांनी केले किंवा मग इथं इथल्या भागाचा इथल्या सगळ्या पद्धतीचा बऱ्याच ठिकाणी त्यांनी अंगीकार केला आणि ते स्वीकारला. पण इंग्रजांनी काय केलं, ते होते व्यापारी, त्यांची नजर होती बाजारपेठांवर. इंग्रजांच्या हे लक्षात आलं की जर इथल्या लोकांना रोखायचं असेल तर यांच्या कौशल्यावर हल्ला केला पाहिजे आणि आपल्याला आवश्यक असे पदार्थ इथं उत्पादित करून घेतले पाहिजेत. आणि म्हणून जे परंपरागत उत्पादनं आमची होती, ज्याच्यावर बारा बलुतदार आणि अठरा कारखाने आमचे उभे होते खेडेगावांमध्ये, त्या गोष्टींवर त्यांनी हल्ला केला आणि एकूण सामाजिक स्वास्थ्य आपलं बिघडलं. आज काय परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये? लातूरसारख्या जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख हेक्टरवर सोयाबीन आहे. संभाजीनगरसारख्या जिल्ह्यामध्ये जवळपास चार लाख हेक्टरवर कापूस आहे. कापूस पिकवणारे बीड, जालना, परभणी, हिंगोलीचा काही भाग, नांदेड हे प्रमुख जिल्हे आहेत. तर मका पिकवणारे संभाजीनगर आणि जालना दोन जिल्हे आहेत. पण सोयाबीन अतिशय जास्त प्रमाणावर मराठवाड्यात आहे. म्हणजे संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात थोडं प्रमाण कमी आहे, पण उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये प्रचंड मोठं सोयाबीन घेतलं जातं. पंचेचाळीस लाख ते पन्नास लाख हेक्टरवर सोयाबीन राज्यात आहे. जवळपास चाळीस लाख हेक्टरवर कापूस आहे आणि खरीपच्या एकूण सव्वा करोडच्या पेरणीपैकी नव्वद लाख हेक्टरवर ही दोन पिकं आहेत. पण जगात काय परिस्थिती आहे? सध्या निवडणुका चालू आहेत आणि सोयाबीनच्या नावाने बोंबाबोंब चालू आहे सगळीकडे. मग ही ह्या काळात निर्माण झालेली परिस्थिती आहे का? ही आजची परिस्थिती आहे का? आधी काय परिस्थिती होती? याचा जर बारकाईने आपण अभ्यास केला तर दोन हजार दोन पासूनचे ज्या बाजारपेठा होत्या सोयाबीनच्या आणि त्याची अधिकृत आकडेवारी जी आहे शासनाची, ती मी चंदनजींकडे दिलेली आहे दोन महिन्यांपूर्वी. तुम्ही पाहिली तर तुमच्या असं लक्षात येईल की दोन हजार तेरा चौदापासून भाव बऱ्यापैकी स्टेबल आहेत. कांद्याची तर अशी परिस्थिती होती की पार एकशे सत्तरपासून दोनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत कांदा होता आणि कांद्याची अशी परिस्थिती तयार झाली देशात की कांद्याचं उत्पादन खर्चही निघेना, त्याला मार्केटमध्ये आणणंही पर परवडेना. मग त्या काळातल्या जे कृषी मंत्री होते त्यांना नाशिकमध्ये लोकांनी कांदे फेकून मारले होते, इतकी वाईट परिस्थिती होती. सध्या ती बरी आहे, पण हे फार समाधानकारक गोष्ट आहे काही ते असं नाही आहे.
जसा साखळे सरांनी उल्लेख केला तसं सोयाबीन हे तेल बी म्हणून आपण घेतो, त्याच्यामध्ये अठरा टक्के तेल आहे आणि पंधरा टक्केच एडिबल ऑइल आहे. आपली उत्पादकता एक टन हेक्टरी राज्याची, म्हणजे दीड क्विंटल तेल तयार करतो एका हेक्टरमधून आपण. एका एकरमधून साठ किलो तेल आपल्याला मिळतं. आणि असं पीक जर राज्याच्या प्रमुख भागावर असेल तर यातून तेलाची समस्या मिटेल असं कोणाला वाटत असेल तर ते काही खरं नाही. बरं, जगात परिस्थिती काय आहे? तर जगात साडेतीनशे मिलियन टन सोयाबीनचं उत्पादन आहे. त्याच्यापैकी भारताचं उत्पादन आठ लाख टनापासून अकरा लाख टनापर्यंत असतं, म्हणजे तीन ते साडेतीन टक्के उत्पादन आपल्याकडे आहे. मग ह्या उत्पादनामध्ये देशाला भवितव्य आहे का? कोणी शहाणा माणूस सांगेल की जे पाच किलोचा पैलवान पंच्याण्णव किलोच्या पैलवानाशी कुस्ती खेळू शकत नाही. त्यामुळे आपण ह्या पिकावर कायम परावलंबी राहणार आहोत. आणि ह्या पिकाने कोणाला रिप्लेस केलं आहे? हे पीक कोणाच्या कुठल्या पिकांच्या ऐवजी आलंय? तर ते पीक आलंय करडईच्या ऐवजी, जवसाच्या ऐवजी, भुईमुगाच्या ऐवजी, सूर्यफुलाच्या ऐवजी, तिळाच्या ऐवजी आणि मोहरीला कमी करून आलेलं आहे. हा काय प्रकार आहे? तर भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन जगाचा कायम असा राहिलेला आहे की हे प्रचंड मोठी ग्राहक पेठ आहे, ही बाजारपेठ आहे आणि यांना आपण विकलं पाहिजे. मग मी असा विचार करतो की माझ्याकडे एक खुळखुळा आहे, तर या दीडशे करोडपैकी हा खुळखुळा किती लोक विकत घेतील? मग हा खुळखुळा यांना कसं विकायचा? त्याचे तंत्रज्ञान बाजारपेठाचं मी तयार करतो. तसंच काही लोकांच्या असं लक्षात आलं कोस्टल एरियात की आपल्याकडं पामतेलाची प्रचंड उत्पादन करण्याची क्षमता आहे, हे भारतात विकायचं कसं? मग त्यासाठी त्यांनी युरोपमधल्या, अमेरिकेतल्या फार मोठ्या संस्थांची इन्व्हेस्टमेंट स्वतःसोबत घेतली आणि भारतामध्ये पामतेल विकायचं ही संकल्पना ब्याऐंशी त्र्याऐंशी साली जन्माला आली. चौऱ्याऐंशी साली आपल्या देशामध्ये साडेपाच लाख तेल घाणे होते. आज मला फार आनंद झाला की तुम्ही तेल उद्योगातले लोक बोलवले इथं. या साडेपाच लाख तेल घाण्यांमधून प्रामुख्याने कोल्ड प्रेस्ड ऑइल, देशी प्रकारे घाण्यावरचं तेल तयार व्हायचं आणि हे भारतीयांचे हेल्थ चांगलं असण्याचं प्रमुख कारण होतं. आजच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आलेल्या आहेत तेलाच्या, जे खूप रिफाईंड आणि फार सुंदर बाटल्या देतं. मला तर आठवतं मी ढेप आणि तेल आणायला घाण्यावर जायचो बैलगाडी घेऊन लहानपणी माझ्या. मीच नाही, तुमच्यातले अनेक लोक जात होते. प्रत्येक गावगाव तेल घाण्या होत्या. आता अकरा हजार तेल घाणे शिल्लक आहेत, साडेपाच हजार सुरू आहेत त्याच्यापैकी. आणि त्यांनी सांगितलं तेल सत्तर टक्के आयात करतोय आपण. पंजाब केसरीमध्ये पंच्याऐंशी साली एक बातमी छापून आली की सरसो का तेल खाने से ड्रॉप्सी होता है, म्हणजे मोहरीचं तेल खाल्ल्याने खाल्ल्याने जलोदर होतो.
आणि लोकांची चर्चा सुरू झाली. मग तेल घाण्यावरचं तेल अनहायजेनिक कसं असतं, त्याच्यात कुठल्या कोलाईज येऊ शकतात, कुठल्या बॅक्टेरिया असतात, कुठल्या, याची चर्चा सुरू झाली. आणि मग नव्याने थोडे पाश्चात्य गोष्टींचा प्रभाव असलेले लोक आणि प्रशासनामधले आणि शासनामधले कमजोर लोक, प्रलोभनाला बळी पडणारे, यांच्या सगळ्या कटातून तेलाची समृद्धी देशाची नष्ट झाली. आज अशी अवस्था आहे की साधारण दोन कोटी चाळीस लाख टन ही देशांतर्गत खाद्यतेलाची गरज आहे आणि एक कोटी सत्तर लाख टन तेल आपण आयात करतोय. त्याच्यातही वाईट गोष्ट अशी आहे की आपल्या देशामध्ये ब्लेंडिंगला परमिशन आहे. म्हणजे पाम तेल हे कशातही मिक्स केलं जातं, भुईमुगाच्या तेलात मिक्स केलं जातं, करडीच्या तेलात मिक्स केलं जातं, जवसात मिक्स केलं जातं, मोहरीत मिक्स मिक्स केलं जातं. आणि मिक्स केलेल्या तेलामुळं देशी तेलांची मागणी असूनही त्याचे भाव वाढत नाही, त्याची विश्वासार्हता शिल्लक राहत नाही. जर आपल्याला आपल्या तेलांना ऊर्जित अवस्था आणायची असेल तर पाम तेल हे पाम तेल म्हणून विकलं पाहिजे आणि देशी तेलांचं ते उत्पादनांचं तेल हे देशी म्हणून विकलं गेलं पाहिजे, भुईमुगाचं भुईमुग म्हणून, करडीचं करडी म्हणून विकलं गेलं पाहिजे. हे आवश्यक का आहे? हे आवश्यक अशासाठी आहे की जगभरात याला मागणी आहे. जरी तुमच्याकडे ऑलिव्ह येऊन विकत असलं आणि त्याला काही नवश्रीमंतांना फार फॅसिनेशन वाटतं त्याचं की ऑलिव्हचं तेल आम्ही वापरलं, बारकाईने पाहिलं तर त्याच्यावर फार सखोल तुम्हाला माहिती मिळेल इंटरनेटवर, म्हणजे त्याच्या विरोधात असलेली माहितीच तुम्हाला मिळेल. मी ह्या तेलांचं कोल्ड प्रेस्ड ऑइलचं वर्णन मी करायची गरजच नाही, सगळ्यांना माहिती आहे. इंटरनेटवर आणि पब्लिक डोमेनमध्ये प्रचंड नॉलेज त्याचं उपलब्ध आहे की याचं महत्त्व काय आहे. पण याचं महत्त्व मराठवाड्यात काय आहे आणि इथं उद्योगाची चर्चा आपण करताना याचं महत्त्व काय आहे? तुम्ही म्हणले विषयांतर आहे का? विषयांतर नाही. तर मराठवाड्यात असो, भारतात असो, शेती करताना, शेती ही वेगळी आहे का उद्योगांपासून? तर नाही. ही संकल्पना डोक्यातून काढून टाका की भारत हा शेतीप्रधान देश आहे. भारत हा शेतीप्रधान देश कधीच नव्हता. शेतीप्रधान देश ते तोपर्यंतच असतो जोपर्यंत आपण विस्थापनाने शेती करतो, भूमीतून आलेलं उत्पादन घेतो दुसरीकडे नेऊन जातो, तेव्हा तोपर्यंत शेतीप्रधान होतो. जेव्हा आपण स्थायी झालो, स्थापित झालो एका गावामध्ये, त्यावेळेला शेतीवर अवलंबून नव्हतो आणि शेतीवरचं अवलंबित्व करून उद्योगप्रधान आपण झालो, छोटे छोटे उद्योग आपण करायला लागलो, म्हणून गावात राहिलो. तर गावाची रचना अशी होती की प्रत्येक गोष्टीत कौशल्य लागतं, उद्योग तो सोपा नाही. सुतार काम करणे हा उद्योग आहे, लोहार काम करणे हा उद्योग आहे, तेल काढणे हा उद्योग आहे, कापड विणणे हा उद्योग आहे. मग लहानपणीपासून त्याच्यात त्याला तयार करायचं, ती जात पडली.
ते डोक्यात बसलं आपल्या की ही याची जात आहे. त्याचे काही प्रोटोकॉल्स तयार झाले आणि त्यांनी म्हणजे जात व्यवस्थेचे तोटे आपल्याला माहिती आहेत, त्याच्याबद्दल बोलण्याची गरज नाही. पण ही जी व्यवस्था भारतात निर्माण झाली त्याला कारण इथली समृद्धी होती, त्याला कारण इथल्या पिकातली विविधता होती, हे लक्षात घ्या. अशा जाती बाहेर का तयार होऊ शकल्या नाही किंवा भारतात का तयार झाल्या, तर इतक्या आर्टिझन्सला काम देणारी पिकं आणि व्यवस्था भारतामध्ये होती. त्याच्यातली पॉझिटिव्ह बाजू तुम्ही लक्षात घ्या. आज जगात तुम्ही जे श्रीमंत देश समजले जातात आणि ज्यांच्याकडं सॉव्हरेन फंड त्यांचा प्रचंड मोठा आहे, त्यांच्याकडं सोन्याचे स्टॉक्स खूप आहेत आणि सोनं काही त्यांच्या देशातलं नाही. आशिया आफ्रिकेत शंभर वर्ष दीडशे वर्षाची लूट केली, त्यातून घेऊन गेलेल्या सोन्या आणि त्यांच्या पैशावरती जगावर राज्य करण्याचा अजूनही त्यांचा प्रयत्न आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यायचं. मराठवाड्यातलं दुसरं प्रमुख उत्पादन कापूस आहे. हे आजचं नाही आहे, हे पूर्वापार चालत आलेलं पीक आहे आणि यांनी सगळ्यात मोठी समृद्धी देशात आणलेलं पीक हे आहे. याबद्दल सगळ्या उद्योजकांना नागरिक म्हणून देखील, संघटनेचे सदस्य म्हणून देखील आणि विचारवंत म्हणून देखील विचार करावा लागेल. महात्मा गांधींनी त्यांच्या चळवळीचं केंद्र कापसाची लढाई असं केलं होतं, हे लक्षात घ्या तुम्ही. त्याचं आर्थिक, राजकीय आणि सामाजिक कारण काय होतं तेही लक्षात घ्या. आज जगामध्ये दीडशे मिलियन बेल्सचं उत्पादन कापसाचं आहे आणि यापैकी भारताचं उत्पादन जवळपास चाळीस मिलियन बेल्स आहे. वेगवेगळ्या संस्था ते कमी दाखवतात, पस्तीस छत्तीस वगैरे, पण माझं आकलन आहे की चाळीस मिलियन बेल्सच्या आसपास आहे. आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची सुरुवात हार्निमन सर्कलमध्ये, तुम्ही जर मुंबईला गेले तर एशियाटिक लायब्ररी समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर हार्निमन सर्कल सर्कलमध्ये एक वडाचं बन राखून ठेवलेले भारत सरकारने, आपण सांभाळून ठेवलेले हेरिटेज म्हणून. खूप वडाची झाडं आहेत तिथे आणि मुंबईच्या कोरमध्ये फोर्टमध्ये ते आहे. हे मला जवळून पाहायचं योग असं आला की कृषी मूल्य आयोगाचं ऑफिस त्याला लागू नये, त्याच्या बाजूला टाटांचं चेंबर आहे एक्सेलसियर बिल्डिंगमध्ये. म्हणजे कृषी मूल्य आयोगाच्या खिडकीतून टाटांची खिडकी दिसत होती. म्हटलं चांगला योग आयोग आहे. हार्निमन सर्कलमध्ये पहिल्यांदा कापसाची बोली लागली अठराशे पंच्याऐंशी साली आणि तिथून बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला सुरुवात झाली. म्हणजे आधुनिक काळात सुद्धा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यापार कापसाने सुरू केलेला आहे. म्हणजे कापूस ही ताकद आहे. आणि जर दीडशे मिलियन बेल्सपैकी चाळीस मिलियन बेल्स देशात तयार होत असतील तर कापसाचे शेतकरी आत्महत्या का करतो याचा विचार करा सगळ्यांनी. त्याचं सरळ सरळ कारण असं आहे की ज्यांना ह्या व्यापारातून प्रचंड नफा कमवायचा आहे ज्यांच्या देशप्रेम तर दूर राहू द्या, पण ज्यांच्या मानवीय अधिकारांच्या संवेदनेबद्दल सुद्धा शंका घेता येईल इतक्या स्तरावर जाऊन ज्यांना फायदा मिळवायचा आहे त्यांनी कापूस शेतीचा नाश केला आहे. कापूस शेतकरी आणि कापूस विणकर वेगळा असूच शकत नाही. शेती खळ्यात थांबली ती शेतीच नाही. ती भारतात असं वातावरण कधीच नव्हतं. खळ्यात थांबते ती शेतीच नाही. कापूस आहे तर किमान लिंड तरी विकलं पाहिजे शेतकऱ्यांनी, सरकी बाजूला काढून. आणि मग प्रगती करायची झाली तर मग धागा विकला पाहिजे, आणि प्रगतीचं शिखर गाठायचं असेल तर कापड विकलं पाहिजे. तुम्ही सेक्शन एट कंपनी तयार केलेली आहे. सेक्शन एट कंपनीला गडकरी साहेब त्यांच्याकडे जेव्हा एम एस ई बीचा कारभार होता, चार्ज होता मंत्रालयाचा, त्यावेळेस त्यांनी एक सोय करून ठेवलेली आहे फार छान की जे जे शेतीवर आधारित उद्योगांचे क्लस्टर्स तयार करतील त्या सेक्शन एट कंपनीला शंभर कोटी रुपयापर्यंत नव्वद टक्के सबसिडी, राखीव सबसिडी असलेलं एक धोरण भारत सरकारचं आहे. ते थोडक्यात काय आहे की आठ दहा तेलघाणे आहेत, लाकडी तेलघाणे. या लोकांची समस्या काय आहे की यांना व्यवस्थित सिविंग करून म्हणजे फिल्टर करून, फिल्टर म्हणजे केमिकल फिल्टरिंग नाही पण चांगल्या क्वालिटीचं फिल्टर करून पॅकिंग करणे आकर्षक, त्याचं ब्रँडिंग करणे आणि विकणे याची समस्या येते. मग हे युनिट तुम्ही क्लस्टरमधून करू शकता, सेक्शन एट कंपनी तेलघाण्याची स्थापन करून. तर कापडाचे उद्योग उद्योजक आहेत तर मराठवाड्यामध्ये मी नेहमी सांगतो, आमचा एक संतोष मगर नावाचा मुलगा आहे मानवतला, तो गेल्या सात आठ वर्षापासून सरकी वेगळी आणि कापसाचं लिंट वेगळं करून विकतो आणि त्याची इकॉनॉमी सगळी त्याच्याकडे लिहिलेली डायरी आहे. मग असे पाच सहा दहा छोटे युनिट आपण केले आणि धागा बनवायचं युनिट क्लस्टरमध्ये केलं तर त्याला ह्या गोष्टींना लिडरशिप देण्याची तयारी ठेवा. तर कायम मराठवाड्याची समस्या सांगताना आपण असं सांगतो की एम्प्लॉयमेंटची समस्या आहे, मायग्रेशनची समस्या आहे. काय आहे की इथून मराठवाड्याच्या बाहेर जाऊन फार चांगले एम्प्लॉयमेंट तुम्हाला मिळाली, फार सन्मानाने राहतात मुंबई झोपडपट्टीत जाऊन, मग इथं काय आहे?
पुढं जागा आहे म्हणलं तीन नंबरला या सगळे पुढं.
तर एम्प्लॉयमेंट क्रिएट करणे किंवा उद्योजकता निर्माण करणे, रोजगार निर्माण करणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे.
तीन नंबरची लाईन. हात वरती हात केला पाहिजे.
यासाठी फार मोठा इकॉनॉमिक इंटरफिअरन्स लागत नाही, तर त्या मूलभूत गोष्टींमध्ये त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग लागतं. एक पीक आहे ऊसाचं, फार प्रतिष्ठा असलेलं पीक आहे आणि दर हेक्टरी जवळपास अडीच हजार एम एम म्हणजे अडीच कोटी लिटर पाणी लागणारं पीक आहे. ह्या पिकातून दर हेक्टरी बहात्तर रोजगार दिवस तयार होतात, अकुशल रोजगार.
सोयाबीनचं पीक आहे, साडेसहाशे मिलीमीटर पाणी लागतं, म्हणजे पासष्ट लाख लिटर पाणी लागतं. आणि एका हेक्टरमध्ये साधारण बेचाळीस त्रेचाळीस रोजगार तयार होतात. कापसाचं पीक आहे, सातशे पन्नास मिलीमीटर पाणी लागतं, म्हणजे पंच्याहत्तर लाख लिटर पाणी लागतं हेक्टरी. त्यातून तीनशे अठ्ठावीस अकुशल रोजगार तयार होतात वेचणीपर्यंत. करडईचं पीक आहे, बावीस लाख लिटर पाणी लागतं हेक्टरी, जवळपास पंचवीस रोजगार तयार होतात, पंचवीस सव्वीस. पण जर प्रोसेस केलं तुम्ही तर कुशल रोजगार निर्मितीची क्षमता वाढते. बावीस हेक्टर करडई तुमच्याकडे असतील तर किमान तीन कुशल कामगारांना दोनशे दिवस तुम्ही काम देऊ शकता. इतकं तेल घाणीसाठी लागणारी करडई ते देऊ शकते तुम्हाला. बावीस हेक्टर म्हणजे पंचावन्न हेक्टर. कापसाच्या ज्या सिंगल किंवा सिंगल फेज जिनिंग मी सांगितले, ह्या जीन्समध्ये तासाला दोन क्विंटल कापूस जीन करण्याची क्षमता आहे. म्हणजे दिवस दिवसभर आठ तास जर तुम्ही चालवलं तर सोळा क्विंटल कापूस हे जीन करतात. जवळपास तीन कुशल रोजगार दोनशे दिवस तुम्ही काम देऊ शकता. दिवसाला सोळा क्विंटल कापूस जर लागत असेल आणि दोनशे दिवस चालवायचा असेल तर बत्तीसशे क्विंटल कापूस आपल्याला पाहिजे. आपली उत्पादकता आहे बारा क्विंटल, म्हणजे किती हेक्टर कापूस लागेल तुम्ही लावा हिशोब त्याचा. साधारण दोनशे अडीचशे हेक्टर कापूस असेल तर तुम्ही तीन कुशल रोजगारांना काम देऊ शकता. असा विचार कधी करणार आपण? जर दोनशे चाळीस हेक्टरमध्ये तीन कुशल कामगार, तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चार लाख हेक्टरवर कापूस आहे. याच्यातल्या पंचवीस टक्के क्षेत्रावर शेतकऱ्यांनी स्वतःहून उद्योजकता निर्माण करून जर एम्प्लॉयमेंट क्रिएट करायचं ठरवलं तर याचा परिणाम काय होईल? तुम्हाला माणसं कमी पडतील, मायग्रेशन कसं होतं? यांच्या रोजगाराची जी निर्मिती आहे याच्यामध्ये किमान आठशे ते सव्वा आठशे रुपये रोज कामगाराला मिळू शकतो. किंवा जर स्वतः उद्योग करायचं ठरवलं शेतकऱ्यांनी, छोट्या शेतकऱ्यांनी, तर माझा कापसाचा व्यवसाय संपलेला आहे, आता मीच काम करतो इथे कामगार म्हणून. कामगार म्हटल्यावर वाईट वाटलं तर मालक म्हणून काम करतो असं समजा, त्याचा परिणाम काय होईल? मी हे तुमच्यासमोर विषय अशासाठी मांडतोय की मोर क्रॉप पर ड्रॉप ह्या संकल्पनेतून, इंग्रजाळलेल्या संकल्पनेतून आपण देशाच्या ॲग्रिकल्चर प्लॅनिंगला सुरुवात केली. आणि फसगत अशी झाली की यातून काय झालं तर प्रचंड खतं आम्ही वापरली, प्रचंड पेस्टिसाइड्स वापरावे लागले, जमिनीचा ऱ्हास झाला, मग सेंद्रिय शेतीचा विचार करायला लागलो, मग सेंद्रिय शेती शक्य आहे का याचा विचार करायला लागलो.
आत्महत्येच्या समस्या निर्माण झाल्या, इकॉनॉमीच्या समस्या निर्माण झाल्या आणि जी सेट सिस्टम आहे आपली ज्याच्यामध्ये सहज यश मिळेल याला विसरून गेलो. जगात मागणी कशाला आहे आज? जगात शुद्ध तेलाला मागणी आहे, कोल्ड प्रेस ऑइलला मागणी आहे, जगात मिलेट्सला मागणी आहे. म्हणजे मिलेट्स काय प्रकार आहे? राई, राळा, भगर, बाजरी, ज्वारी सहज होते आपल्याकडं. किती पाणी लागतं? एका हेक्टरला वीस ते तीस लाख लिटर पाणी लागतं, दोनशे ते तीनशे मिलीमीटर. याच्यासाठी सिंचन प्रकल्प लागतात. मला जेव्हा वेगळे वेगळे राजकीय पक्ष सांगतात की मराठवाड्यात आम्ही वैतरणीचं पाणी आणू, कशासाठी आणू? पाणी आणू नका, आमची ज्वारी विकायची व्यवस्था करा. पाणी आणू नका, आमचा जो आहे कापूस त्याचं कापड करण्याची तयारी करा. तुमचं पाणी येईल नाही येईल, पाणी आल्यावर ते एल निनोच्या वर्षात पडेल याची गॅरंटी नाही, पण इथं एम्प्लॉयमेंट परमनंट तयार करण्याची गॅरंटी घ्या. आणि तेवढ त्यासाठी आवश्यक वातावरण आपण तयार केलं, ब्लेंडिंग सारख्या गोष्टी बंद केल्या आणि उद्योजकतेला प्राधान्य दिलं, तर मला वाटत नाही आपला एरिया समस्याग्रस्त आहे. अनंत संधींचा हा एरिया आहे. मराठवाड्यामध्ये जे वातावरण आहे, इथलं जे टेम्परेचर रेंज आहे दहा डिग्री ते पंचेचाळीस डिग्री, ही वेगवेगळ्या ओलिओरिझिन तयार करायला अतिशय सुंदर असा एरिया आहे. साखळे सर तुमची स्पेशालिटी येते, तुम्ही त्यांना विचारा की इतके चांगले ओलिओरिझिन्स, इतके चांगले सुगंधी द्रव्य, इतके चांगले मसाल्याचे पदार्थ दुसरीकडे तयार होऊ शकत नाही. भारतामध्ये पूर्वापार जेव्हा उद्योगक्षम खेडं होतं त्यावेळेला विशिष्ट रचना होती की एकतर शेती हा मूळ व्यवसाय आपला नाहीच, मूळ व्यवसाय आपला गोपालनाचा, ये भूमी आहे गोपाल की. त्याच्यामुळं आपल्या पीक पद्धतीमध्ये दहा टक्के चारा पिकं ही कायम होती. दहा टक्के चारा पिकं, वीस टक्के अन्नधान्य पिकं, वीस टक्के डाळी, वीस टक्के तेलबिया आणि तीस टक्के कमर्शियल क्रॉप्स. ही रचना जोपर्यंत होती तोपर्यंत भारतीय शेतीतून सोन्याचा धूर निघत होता. आणि रचना ज्या राज्यकर्त्यांनी नष्ट केली त्यांनी सोन्याचा धूरही दाबला, सोन्यासारखी माणसंही दाबली, सोन्यासारखी परिस्थितीही दाबली. भारतामध्ये जैसलमेर जवळ जगातला सगळ्यात कमी पाऊस पडणारं स्थान आहे आणि हाशिमाऱ्याजवळ जगातला सगळ्यात जास्त पाऊस पडणारा पंधरा हजार चारशे मिलीमीटर पाऊस पडणारं स्थान आहे. जे भारत असा देश आहे की जगातला सगळ्यात जास्त पा पाऊस आणि सगळ्यात कमी पाऊस पडणारे दोन्ही स्टेशन भारतात आहेत. चेरापुंजीला आणि हाशिमाऱ्याला जानेवारीनंतर पिण्याच्या पाण्याचे टँकर चालवायची वेळ आली. पंधरा हजार मिलीमीटर पावसात, म्हणजे आपल्यापेक्षा वीस पट जास्त पावसात. आपली शेती सगळी गोदावरीत निघून जाईल इतकं पाऊस पडला तर. आणि जैसलमेरला उन्हाळ्यामध्ये भाजीपाल्याची छोटी छोटी शेती करतात. हा काय प्रकार आहे?
मग दुष्काळ काय आहे, पाण्याची समस्या काय आहे, तर त्या त्या समाज घटकांनी आपल्या भौगोलिक परिस्थितीचं आकलन करून केलेलं वर्तन ही समस्या ठरवतं. जर तुमचं व-, वर्तन वैज्ञानिक असेल, सायंटिफिक असेल, करेक्ट असेल, इकॉलॉजीला सुसंगत असेल पर्यावरणाला, तर ह्या समस्या येत नाही. त्याच्यामुळं दुष्काळ आणि सिंचन आणि सिंचनाचं भयगंड हे मानवनिर्मित आहे, त्यावर विश्वास ठेवू नका. आपला आग्रह असा असला पाहिजे की ह्या परिस्थितीत एल निनो असताना आमच्याकडे तीनशे मिलीमीटर पाऊस पडणार आहे, याच्यात येणाऱ्या पिकांची वर आधारित उद्योजकता जेव्हा आम्ही निर्माण करू शकू तेव्हा या सगळ्या समस्यांना आपण उत्तर शोधू शकू. सेंद्रिय शेती आम्हाला करायची आहे, ती प्रचंड मोठ्या खत लागणाऱ्या, सिंचन लागणाऱ्या पिकांची शक्य आहे का? ते लावले की प्रोटीन्स वाढणार, त्याच्यावर की-, कीटक येणार, कीटक आले की फवारणी करावं लागणार, पुन्हा पर्यावरण बिघडणार. मग अशा शेतीचं क्षेत्र जे सहजपणे हार्डी पद्धतीने, कोरडवाहू पद्धतीने येतं, ते येत होतं हजारो वर्ष, चार हजार वर्ष, आणि त्याच्यावर आधारित उद्योग आमचे उभे होते. त्यांच्या पुनर्स्थापनेला बळ देणारी व्यवस्था तयार करा, उद्योजकता आपोआप तयार होणार. शरद जोशी नेहमी सांगायचे की शेतीतल्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून काय करायला पाहिजे, तर शासनाला ते सांगायचे की शेती फायद्याची ठरू नये म्हणून तुम्ही जे जे करता ते उद्योग बंद करा, ही आपोआप फायद्याची होणार आहे. त्याच्यामुळे शेतीतलं भयगंड आणि समाजाकडे जाती जातीत विभागून मतदार म्हणून पाहणं ही समस्या आहे आपल्याला. त्यामुळे सावड आवश्यक आहे, समजून घेणं आवश्यक आहे, एकमेकांना एका ठिकाणी बसणं आवश्यक आहे. आणि याचं प्राणायाम करून शांतपणे मराठवाड्यातल्या लोकांनी विचार करावा की काय करायला पाहिजे. जे ऑलरेडी उद्योजक आहेत त्यांना माझी विनंती आहे की जगात मागणी आहे तेलाला, आजही तुमच्या तेलाला अत्युत म्हणजे अगदी ब्लेंडिंगला परमिशन असताना देखील तुमच्या तेलाला उत्कृष्ट भाव मिळू शकेल. पण मग जगाची गरज काय? ट्रेसिबिलिटी. करडई तुम्ही कुठून आणली, कोण शेतकरी होता, क्यू आर कोड टाका त्याच्यावर, दिसलं पाहिजे दीपकराव स्कॅन केला गेला आहे तुमच्या पैठणच्या शेतातल्या म्हणून, तर ते वाटेल ती किंमत द्यायला तयार आहे. ट्रेसिबिलिटीला इतकं महत्त्व आलेलं आहे ग्राहकांच्या, आणि ती केवळ उद्योजक ही विश्वासार्हता निर्माण करू शकत नाही, तर शेतकऱ्याच्या हातात हात घालून तुम्हाला हा विश्वास निर्माण करावा लागेल की अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने आम्ही ही शेती केलेली आहे आणि ह्या करेक्ट पद्धतीने जे प्रोसेसर सांगतील त्यातल्या अत्यंत हायजेनिक पद्धतीने आम्ही हे उत्पादन केलेले आहे आणि तुमच्या हातात पोहोचवलेलं आहे. ही गोष्ट आपल्याला तयार करावी लागेल. त्यामुळे मला सरळ सरळ असं वाटतं की डाळींची निर्मिती, तेलांची निर्मिती, काप कापड उद्योगाकडे लक्ष देणं, सुगंधी औषधी वनस्पतीच्या उद्योगाकडे लक्ष देणं, मिरची, अद्रक यासारखी भाजीपाले, आंब्यासारखी पिकं, आणि ते सुद्धा आंबासुद्धा फार चांगल्या पद्धतीने, म्हणजे तो हा काही शेतकऱ्यांचा मेळावा नाही, नाही तर आंबा कसा करायचा बिना पाण्याचा, म्हणजे बिना बिना सिंचनाचं याचंही तंत्र विकसित झालेलं आहे. सी आर आय सिस्टीम म्हणतात त्याला, क्लायमेट रेझिलंट ॲग्रिकल्चरमध्ये, C climate resilient initiative. Maharashtra सरकारने दोन हजार पंधरा साली नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केलेली आहे. हा असा कुठल्याही भारतातल्या सरकारने केलेला पहिला प्रयत्न होता की पर्यावरणाचा बदल लक्षात घेऊन हजारो करोड, दहा हजार करोड रुपयाची गुंतवणूक त्यात केली. म्हणजे शासनाच्या शासकीय शासन संस्थेचा आता इन्क्लिनेशन आहे की क्लायमेट चेंज आहे आणि त्याला सुसंगत अशी शेती करावी लागणार आहे आणि त्यात इन्व्हेस्टमेंट आणावी लागणार आहे, ही त्यांची मानसिकता आहे. मग ह्या इन्व्हेस्टमेंट कुठे येणार आहेत, कशा प्रकारे येणार आहेत, मग कुठल्या प्रकारच्या संस्था आपल्याला तयार कराव्या लागतील की यासी यासाठी सुसंगत कार्यक्रम आपण आखू. म्हणजे केवळ ते अनुदान प्राप्त करणे असा उद्देश नाही, तर शासनाचा उद्देश काय आहे, तर ह्या गोष्टींचा सगळा अभ्यास केलेला आहे. लोकांना बऱ्याच वेळा वाटतं की शासनाला काही कळतं का नाही, आमच्या समस्या माहिती आहेत का नाही. पण जेव्हा भारत सरकार स्वतःचा कारभार चालवतं त्यावेळेला पूर्ण देशाचा विचार करावा लागतो, प्रत्येक गरिबाचा विचार करावा लागतो, कोणी माणूस उपाशी राहणार नाही याचा आधी आपल्याला विचार करावा लागतो. भारत सरकारने दोन हजार सतरा साली एक फार मोठा इनिशिएटिव्ह घेतला आणि त्याच्यातलं फक्त टायटल लोकांना माहिती आहे, डबलिंग फार्मर इन्कम, फार्म इन्कमला डबल करणे या नावाने इनिशिएटिव्ह घेतला. तो कॅची होता. तो भारत सरकारचे ड्रायलँड कमिशनर आहेत डॉक्टर अशोक दलवाई, त्यांची संकल्पना होती आणि ती फोकस केली गेली, ती पुढे गेली. पण त्याच्यात काय झालं हे तुम्ही समजून घ्या, पब्लिक डोमेनमध्ये हे अवेलेबल आहे, ज्यांना ज्यांना समज आहे, इंटरनेट समजतं, त्यांनी ह्या परिषदेचा सगळा डिटेल अहवाल I C आरच्या वेबसाईटवर आहे आणि एकोणतीस मिनिटांचं पंतप्रधानांचं भाषण आहे कन्क्लुजनचं. हे पाहिल्यावर तुमच्या काय लक्षात येईल की भारत सरकारने ह्या सगळ्या समस्यांचं संशोधनामध्ये काय केलं पाहिजे, बाजारपेठांमध्ये काय केलं पाहिजे, हॉर्टिकल्चरमध्ये म्हणजे फळबागात काय केलं पाहिजे, फुलशेतीसाठी काय केलं पाहिजे, मसाला शेतीसाठी काय केलं पाहिजे, डेअरी, फिशरी, ॲनिमल हजबंडरी इतर अनुषंगिक व्यवसायासाठी काय केलं पाहिजे, बाजारपेठा आणि लॉजिस्टिक अरेंजमेंट जी असतील त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आंतरराष्ट्रीय व्यापार धोरण कसं असावं, याचं हजारो तज्ज्ञ एकत्र घेऊन महामंथन केलं आणि ते पब्लिक डोमेनमध्ये ठेवलं. त्याच्या उत्तरात पंतप्रधान असं म्हटले होते की ह्या ह्या सगळ्या शिफारसींचा अंगीकार करणं म्हणजे रेल्वे वळवण्यासारखं आहे. ही गोष्ट खरी आहे, पण हे जेव्हा कुठलंही शासन करतं तर शासन आणि शासक कोण हे महत्त्वाचं नाही, तर जर शहाणपणाने आपल्या संशोधकांनी एक विचार समोर ठेवला आहे, कार्यक्रम समोर ठेवला आहे, तर त्यासाठी जनमत तयार करणं, त्याचा अभ्यास करणं आवश्यक ठरतं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की हे जे काही कार्यक्रम झालेले जे आकलन आपल्या प्रमुख विचारवंतांनी केलेलं आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा, कारण ते संपूर्ण असेल असं मी म्हणत नाही. याच्यामध्ये डायनॅमिसिटी असते, सतत बदलत असतात, विचार बदलत असतात. त्याच्यामुळे त्या लेवलला जाऊन आपण विचार करावा आणि या विचाराला पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की ह्या विचारातून शेतीला मजबूती, उद्योगांना मजबूती, एम्प्लॉयमेंटला मजबूती आणि मराठवाड्याला मजबूती यावी यासाठी मला इथं आज बोलवलं, माझे विचार तुमच्या समोर मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. पण माझी असा पूर्ण विश्वास आहे की ज्या वेळेला कमी पाणी लागणारे पिकं आपण घेतो, त्यांच्या बाजारपेठा मजबूत करतो, त्यावेळेला पावसाचं पाणी आपोआप वाहून नदीमध्ये येतं, नद्या वाहत्या राहतात. अडीच कोटी लिटर लागणाऱ्या ऊसासारखी पिकं आपण घेतली किंवा इतर बागायत पिकांकडे वळलो तर पाण्याचा उपसा खूप होतो आणि मग सिंचनाचे उपाय आपल्याला करावे लागतात. म्हणजे हे उपाय करत बसण्यापेक्षा ते करावेच लागतील, वेगळ्या वेगळ्या कारणाने करावे लागतील. पण जर पीक पद्धती व्यवस्थित ठेवली आपण आणि मिलेट्स, तेलबिया, डाळी यांच्यावर आधारित पीक पीक पद्धती केली तर पाण्याची रिक्वायरमेंट आपोआप कमी होईल, नद्या वाहत्या राहतील, झाडं लावण्यासाठी इनिशिएटिव्ह घ्यावे लागणार नाहीत आणि पर्यावरण सुधारण्यासाठी इनिशिएटिव्ह घ्यावे लागणार नाही. धन्यवाद. जय किसान.
सर धन्यवाद. कार्यक्रमाचं प्रयोजन अगदी सार्थक शब्दामध्ये, म्हणजे आमची कान आणि डोळे उघडणी तुम्ही केलीत. एक दिशा काय असावी पुढच्या वाटचालीची ते तुम्ही तुमच्या उद्बोधनातून आम्हाला सगळ्यांना मिळाली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी.